नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषदच्या एक्झाममध्ये येणारे काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, नगर परिषदच्या भरतीसाठी 3215 जागेची वॅकेन्सी लवकरच येत आहे आणि 15 जुलैपासून फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. यामुळे तुम्हाला आजपासूनच अभ्यासाला लागायचे आहे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, नगर परिषदेचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन आहे ए शैक्षणिक संस्था चालवणे, बी स्थानिक पायाभूत सुविधा आणि स्वच्छता व्यवस्थापन, सी कायदा आणि सुव्यवस्था राखणे, डी ग्रामीण क्षेत्रातील कृषी कामकाज. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्थानिक पायाभूत सुविधा आणि स्वच्छता व्यवस्थापन. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2, नगर परिषदेच्या प्रशासनासाठी कोण जबाबदार आहे? ऑप्शन आहे ए मुख्यमंत्री, बी महापौर आणि नगर आयुक्त, सी जिल्हाधिकारी, डी राज्यपाल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महापौर आणि नगर आयुक्त. नगर परिषदेच्या प्रशासनासाठी महापौर आणि नगर आयुक्त जबाबदार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणते नगर परिषदेचे कार्य नाही? ऑप्शन आहे ए स्वच्छ पिण्याचे पाणी पुरवठा करणे, बी प्राथमिक शाळा चालवणे, सी स्थानिक उद्याने आणि मनोरंजन व्यवस्थापित करणे, डी राज्यस्तरीय कायदे बनवणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राज्यस्तरीय कायदे बनवणे. राज्यस्तरीय कायदे बनवणे हे नगर परिषदेचे कार्य नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, नगर परिषद कोणत्या प्रकारच्या सरकाराचा भाग आहे? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी स्थानिक सरकार, डी आंतरराष्ट्रीय सरकार.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्थानिक सरकार. नगर परिषद स्थानिक सरकारचा भाग आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. नगर परिषदेची निवडणूक किती वर्षासाठी केली जाते? ऑप्शन आहे ए 2 वर्षे, बी 4 वर्षे, सी 5 वर्षे, डी 6 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 5 वर्षे. नगर परिषदेची निवडणूक 5 वर्षासाठी केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 6. नगर परिषद कोणत्या प्रकारच्या शहरांमध्ये कार्य करते? ऑप्शन आहे ए महानगर, बी मध्यम आकाराचे शहर, सी लहान शहरे, डी ग्रामीण गावांमध्ये. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लहान शहरे. नगर परिषद लहान शहरांमध्ये कार्य करते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. नगर परिषदेचा मुख्य उत्पन्न स्रोत काय आहे? ऑप्शन आहे ए राज्य सरकारचे अनुदान, बी मालमत्ता कर, सी स्वयंसेवी संस्था NGOकडून देणगी, डी विदेशी सहाय्य. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मालमत्ता कर. नगर परिषदेचा मुख्य उत्पन्न स्रोत मालमत्ता कर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. नगर परिषद केवळ कशा प्रकारच्या शहरांमध्ये असते? ऑप्शन आहे ए महानगरांमध्ये, बी मध्यम आकाराच्या शहरांमध्ये, सी लहान शहरे, डी ग्रामीण भागात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लहान शहरे. नगर परिषद केवळ लहान शहरांमध्ये असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. नगर परिषदेच्या निवडणुकीत कोण मतदान करू शकतो? ऑप्शन आहे ए 21 वर्षावरील सर्व नागरिक, बी केवळ कर भरणारे नागरिक, सी केवळ शिकलेले नागरिक, डी 18 वर्षावरील सर्व नागरिक जे त्या क्षेत्रात राहतात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 18 वर्षावरील सर्व नागरिक जे त्या क्षेत्रात राहतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. नगर परिषदेतील वार्ड कौन्सिलरचे कार्य काय आहे? ऑप्शन आहे ए स्थानिक क्षेत्र आणि नागरिकांचे प्रतिनिधित्व करणे, बी कायदा आणि सुव्यवस्था राखणे, सी राज्य सरकारच्या धोरणांचा कार्यान्वयन करणे, डी आंतरराष्ट्रीय संबंधांचे नियमन करणे.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्थानिक क्षेत्र आणि नागरिकांचे प्रतिनिधित्व करणे. नगर परिषदेतील वार्ड कौन्सिलरचे कार्य स्थानिक क्षेत्र आणि नागरिकांचे प्रतिनिधित्व करणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. नगर परिषद ही कोणत्या स्तरावरील स्थानिक स्वराज्य संस्था आहे? ऑप्शन आहे ए ग्रामीण, बी नागरी, सी राज्य, डी केंद्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागरी. नगर परिषद ही नागरी स्तरावरील स्थानिक स्वराज्य संस्था आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. नगर परिषद स्थापन होण्यासाठी त्या शहराची किमान लोकसंख्या किती असावी लागते? ऑप्शन आहे ए 10,000, बी 20,000, सी 25,000, डी 50,000. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 25,000. नगर परिषद स्थापन होण्यासाठी त्या शहराची किमान लोकसंख्या 25,000 इतकी असावी लागते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 13. नगर परिषदेमध्ये कोण प्रमुख असतो? ऑप्शन आहे ए सरपंच, बी महापौर, सी नगराध्यक्ष, डी जिल्हाधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नगराध्यक्ष. नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष हा प्रमुख असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 14. नगर परिषदेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? ऑप्शन आहे ए 3 वर्ष, बी 4 वर्ष, सी 5 वर्ष, डी 6 वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 5 वर्ष. नगर परिषदेचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. नगर परिषद कायद्यानुसार कोणत्या विभागाकडून मार्गदर्शन मिळते? ऑप्शन आहे ए महसूल विभाग, बी ग्रामविकास विभाग, सी नगरविकास विभाग, डी उद्योग विभाग. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नगरविकास विभाग.
नगर परिषद कायद्यानुसार नगरविकास विभागाकडून मार्गदर्शन मिळते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. नगर परिषद ही कोणत्या भागासाठी स्थापन केली जाते? ऑप्शन आहे ए ग्रामीण भाग, बी आदिवासी भाग, सी नागरीकरण होत असलेला भाग, डी फक्त मोठी शहरे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागरीकरण होत असलेला भाग. नगर परिषद ही नागरीकरण होत असलेल्या भागासाठी स्थापन केली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. महाराष्ट्रात सर्वप्रथम नगर परिषद कुठे स्थापन झाली होती? ऑप्शन आहे ए पुणे, बी नागपूर, सी अहमदनगर, डी ठाणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अहमदनगर. महाराष्ट्रात सर्वप्रथम नगर परिषद अहमदनगर इथे स्थापन झाली होती. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. नगर परिषद कायद्यानुसार कोणत्या विभागाकडून मार्गदर्शन मिळते? ऑप्शन आहे ए महसूल विभाग, बी ग्रामविकास विभाग, सी नगरविकास विभाग, डी उद्योग विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नगरविकास विभाग. नगर परिषद कायद्यानुसार नगरविकास विभागाकडून मार्गदर्शन मिळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. नगर परिषदेच्या सदस्यांची निवड कशी केली जाते? ऑप्शन आहे ए नामनिर्देशनाद्वारे, बी थेट जनतेमार्फत निवडणूक, सी राज्यपाल नियुक्त करतो, डी मुख्यमंत्री निवडतो. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, थेट जनतेमार्फत निवडणूक. नगर परिषदेच्या सदस्यांची निवड थेट जनतेमार्फत निवडणूक करून केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. नगर परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतो? ऑप्शन आहे ए आमदार, बी आयुक्त चीफ ऑफिसर, सी तहसीलदार, डी सरपंच. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आयुक्त. नगर परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी आयुक्त म्हणजे चीफ ऑफिसर असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नगर परिषद कोणत्या घटकांवर कर लावू शकते? ऑप्शन आहे ए कृषी उत्पन्न, बी आयकर, सी मालमत्ता कर, डी सीमा शुल्क. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मालमत्ता कर. नगर परिषद मालमत्ता कर या घटकांवर कर लावू शकते.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.